नमस्कार, मिसलेनियस वर्ल्डच्या या नवीन भागात आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला युरोपमधील एक वेगळा उत्सव दाखवणार आहे. युरोपात याला पंपकिन फेस्टिवल असे म्हणतात. लाल भोपळ्यांचा उत्सव असे आपण याला मराठीत म्हणूयात. जर्मनीतील Stuttgart शहरातील पंपकिन फेस्टिवल जगभरात प्रसिद्ध आहे. लाल भोपळ्यांचे भरवले जाणारे हे प्रदर्शन तुमच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. याची सुरुवात ऑक्टोबर 1903ला अमेरिकेत झाल्याचे सांगतात. अमेरिकेतील जॉर्ज हॅसवेल यांनी स्वतःच्या जागेत लाल भोपळ्यांचे छोटेसे प्रदर्शन भरवले होते. पुढे काही शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या मदतीने या छोटेखानी प्रदर्शनाचे रूपांतर मोठ्या उत्सवात झाले. आज युरोपमध्ये, विशेषतः जर्मनीमध्ये पंपकिन फेस्टिवलची ही संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवली जाते. जर्मनीतील Stuttgart शहरातील Ludwigsburg येथे ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान जगातील सर्वात मोठा पंपकिन फेस्टिवल साजरा केला जातो. येथील ब्लूम पॅलेसमध्ये दरवर्षी एक विशेष थीम घेऊन हा शेतीविषयक उत्सव होतो. यावर्षीची थीम होती वुमेन्स पॉवर. या थीमनुसार विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचे प्रतिनिधित्व करणारे पुतळे लाल भोपळे वापरून उभारण्यात आले आहेत. त्यासाठी 600 प्रकारच्या सुमारे 4.5 लाख भोपळ्यांचा वापर करण्यात आला आहे. भोपळ्यांवर कोरीव काम केलेल्या अनेक कलाकृती येथे आहेत. या ठिकाणी संपूर्ण परिसर लाल, हिरव्या, लहान मोठ्या अशा अनेक भोपळ्यांनी विविध प्रकारे सजवण्यात येतो. प्रचंड मोठ्या आकाराचा भोपळा हे पर्यटकांसाठी आणि बच्चे कंपनीसाठीचे दरवर्षीचे एक महत्त्वाचे आकर्षण असते. भोपळ्यापासून बनवण्यात आलेल्या खाद्यपदार्थांची येथे रेलचेल आहे. भोपळ्याचे सूप, सँडविचेस, वॅफल्स, माउल्टासेन, रॅव्हिओली सारखे खास युरोपियन पदार्थ खाण्यासाठी येथे गर्दी होते. शेती आणि कुक्कुटपालनातून तयार करण्यात आलेल्या अनेक वस्तूंचीही विक्री येथे केली जाते. मेंढीच्या दुधापासून बनवण्यात आलेल्या साबण, भोपळ्यापासून बनवलेल्या कँडी, उत्तम प्रतींच्या भोपळ्याच्या बिया अशा अनेक गोष्टींचा समावेश यात असतो. जर्मन भाषेतील लोकसाहित्यातील गोष्टींवरून येथे हलत्या देखाव्यांद्वारे नाट्यनिर्मिती केली जाते. बच्चे कंपनीला याचे आकर्षण असते. भारतात गणपतीत साकारणाऱ्या आरासप्रमाणेच हे असते. अशा प्रकारे पर्यटनासह शेती व्यवसायाला हातभार लावणाऱ्या या युरोपियन पंपकिन फेस्टिवलला दरवर्षी जगभरातून पर्यटक भेट देतात. एक दिवसाची ही कौटुंबिक सहल पर्यटकांसाठी अभ्यासपूर्ण ठरते. तुम्ही जर ऑगस्ट ते नोव्हेंबर या काळात युरोपमध्ये असाल तर पंपकिन फेस्टिवलला भेट देण्याचं चुकवू नका.